माझ्या नंदुबाईला एकतर कुठली गोष्ट आवडत नाही, त्यामुळे त्यांना गिफ्ट काय घ्यायचं हे काय सुचत नाही आहे. त्यात भाऊजाला घ्यायचं होतं, भावाला घ्यायचं. हे आठवडा दिवाळीचे 8-10 दिवस मला गिफ्ट भाऊबीजेला कोणाला काय द्यायचं हे विचार करूनच डोकं फुटायला लागलेलं. त्यात तर माझ्या चकलीचा डबा भाऊबीजेचे डबे जायच्या अगोदरच खाली झालेला होता. त्यामुळे काय
एवढे सगळे भाऊबीजेचे गिफ्ट आहे. भावासाठी नाही, हे भाऊजचं आहे. ह्यात कोणती साडी आहे ते नंतर सांगणार. हे भावासाठी आहे ते तुम्ही काल बघितले. हे मी भाऊजासाठी घेतले, हे भाच्यासाठी आहे आणि ते नंदुबाईसाठी आहे.
आणि ही आहे मी सिग्नलची लाईट, लाल पिवळी निळी. <laughs> भारी वाटते की नाही ड्रेस? हा ड्रेस मला नंदुबाईनं माझ्या वाढदिवसासाठी घेतलेला होता.
सामानाची सवय नाही, मॅचिंग सामानाची बॅग पण मॅचिंग घेतली आम्ही, कारण ड्रेसला मॅच झाली पाहिजे.
रेड रेड पण आहे, रेड बॉर्डर.
यायचं आहे ते.
कारभारी मला बोलत होते, तू लय हुशार आहेस, सामानाची बॅगसुद्धा मॅचिंग मॅचिंग घेतलेली आहे, पिवळी लाल म्हणून. एवढा भारी मेकअप करून पडली, पण उन्हानं सगळा सत्यानाश केला. हो, मी चाललेली होती नंदुबाईकडं भाऊबीजसाठी. माझी नंदुबाई बघा, दिवाळी दिवशीच त्यांचा बड्डे झाला ना, मस्तपैकी केस स्ट्रेटनिंग केलेली होती, भारी दिसत होते बरं का. आणि भाऊबीजेच्या दिवशीचा मेनू होता मस्तपैकी पावभाजी आणि ताक, ताक त्याच्यासोबत. वा, आपण काय एकतर उन्हातानाचं गेलेलो, जाम भूक लागलेली होती, 3-4 पाव दाबून खाल्ले बघा पावभाजीचे. होय. आणि हा ड्रेस नंदुबाईनं घातले ना, हा मी त्यांच्या बड्डेसाठी घेतलेला होता. छान वाटतंय की नाही? आम्ही गेलेलो होतो त्यांच्या भावाच्या गिफ्ट घ्यायला, म्हणजे माझ्या कारभाऱ्यांसाठी. त्यांच्या मिस्टरांनी म्हणजे दाजीने अगोदरच आणलेले होते, पण ते नंदुबाईला पसंत नाही पडले. मग काय, डबल उन्हातानाचं एवढं चांगलं खाल्लं पिल्लं पावभाजी, आणि ती जिरवायसाठी उन्हातानाचं आम्ही बाहेर पडलो. बबो डिस्टर्ब नको करायला, नाहीतर आमचा हवाई जहाज ढगातनं उडून डायरेक्ट खड्ड्यामध्ये आपटलं असतं ना, म्हणून नंदुबाई बरोबर जास्त व्हिडिओ नाही काढले बरं का. तिथनं मला नंदुबाई घेऊन गेली मंदिरामध्ये. सगळेच देवदेव होते बरं का तिथं. मी पहिल्यांदा आयुष्यात सरस्वती देवी आणि ब्रह्मदेव ह्यांची मूर्ती बघितली. तेच होते की नाही दोघं? खरं म्हणजे तुम्हाला पण तेच वाटतंय ना, ही महालक्ष्मी आई आहे, परत इथं राम सीता लक्ष्मण हे सुद्धा होते, हनुमानजी सुद्धा होते, गणपती बाप्पा, परत दुर्गा माता, आणि हे बघा हे हनुमानजी, आणि सगळ्यात भारी राधा कृष्ण सुद्धा होते बरं का. सगळ्यांचं दर्शन छान केलं आणि रस्त्याच्या मध्ये बसून आम्ही 10-15 फोटो काढले. नंदुबाई बोलल्या तुमच्यासाठी खास कळीचे लाडू बनवलेले आहेत. हो, सगळ्या दिवाळीमध्ये ना चहाबरोबर करंजी तर आवडतेच, मला कळीचे लाडू सुद्धा आवडतात.
Biscuit, this is the chakli, this is the सगळंच, दिस is the सगळंच. एका डब्यातच कोम्बिंग, नुसती भांडी घासिंग. This is the चिवडा, मग खलंची.
आता ही तर नंदुबाई आम्हाला दिवाळी द्यायला, म्हणजे मी जो डबा भरून आणलेला ना, त्यात आता त्यांचं सामान कोंबून देणार होती. आता इथं ह्यांची भाऊबीज चाललेली होती.
घालीन का लोटांगण वंदीना चरण.
केस बघितले का? केसाला हात लावायचा एक चान्स सोडत नाही नंदुबाई. आता एवढा खर्च केलाय म्हणल्यावरच एक्सप्रेशन बघा ना, साडी बघितल्या क्षणी आवडलेली दिसते बाबा.
कशी आहे?
ड्रेस पाठवला पण हे या.
मला काय होतं, तो माझ्यातर्फे होता आणि तिथं दादाचं नाव लिहिलं. इथं फक्त दादा लिहा, इथं वहिनी बिहिणी काय लिहू नका. हे फक्त दादा ते.
मस्तपैकी इथं ह्यांची देवाणघेवाण चाललेली हो कपड्याची. मला बघून जळत होती. काय भारी दोघांचे पण कपडे होते बाबा. दोघं पण कपडे बघून खुश. दोघांचे गाल बघा, दोन दोन लाडू ठेवल्यासारखे.
आवडली वाटतं.
हा? चल.
तोंड बघू गाल तुमचं दोन दोन चार दोघांनी पण असं करा की बाबा.
माझा आहे.
आता हा पदर आहे आणि तसाच ब्लाऊज पीस आहे.
सिम्पल लावले ना.
ब्लाऊज पीस सिम्पल टाका, काय झाकून पाकून करू नका, म्हणजे दुसऱ्या साड्यांवर पण जाईल.
सिम्पल होता आपण टाकतो ना.
हा तसंच टाका.
नंदुबाईला ती साडी एवढी आवडली की लगेच त्यांनी ते खोलून बघितली आणि खांद्यावरनं काढायला पण मागत नव्हत्या. बघा, मी नेसलेली ना साडी दिवाळीला, ती हीच साडी म्हणजे दुसरी मागवल्या हो. माझी साडी मागवलेली नंदुबाईला आवडलेली की नाही म्हणून कारभाऱ्यांनी सरप्राईज म्हणून नंदुबाईसाठी पण मागितलेली. मग काय बाबा, ह्या दोघं बाबा हिरो हिरोईन सारखे तिथंच साडी घालून आणि एक ड्रेस घालून उभा राहिलेले. कारभाऱ्यांनी पण कपडे घातली त्यांची.
थांब थांब बाबा, थांब.
अजून बिडिंग करायची ना. अहो ते बिडिंग नंदुबाईला लई साडी आवडलेली.
बोलू नको, का पे
आला का भारी दिसतंय म्हणून छान वाटतंय कलर बघा.
लाईट वेट.
चम चम चांदणी.
अच्छा,
व्हिडिओ घे.
अरे सुट्टी पण आले तिला.
दादा बसलेत, मामा मोबाईल बघत बसलेत, फिश पावतोय, शुभ इथं येऊन आता उभं राहिले, प्रियांश पण बसलाय, मामी आता कडी लावते आणि मीच आता लिपस्टिक लावून झाले, आता पावडर लावते.
हा लाईटच आहे. अजून लई बोलू नकोस.
नंदुबाईच्या घरात निघता निघता एवढा उशीर झाला की संध्याकाळचे 7-7:30 वाजता त्यांच्या घरात निघालो आणि 8 वाजता माझ्या माहेरी पोचलो. अरे माझं भाऊबीज नको का व्हायला, इथं माझं भाऊबीज चालू व्हायच्या अगोदरच कारभाऱ्यांच्या आणि माझ्या भाऊजचं चालू झालेलं भाऊबीज. माझी भाऊजं पण कारभाऱ्यांना भाऊ मानते ना. आणि ह्या दोघांनी बघा ठरवून मॅचिंग मॅचिंग घातलेलं होतं वाटतं. कारभाऱ्यांचं काय सुट्टी नाही. कारभारी माझे श्रीमंत माणूस, म्हणजे बहिणीच्या बाबतीत दोन दोन चांगल्या चांगल्या बहिणी भेटल्या त्या बघा. एकीनं चांगला ड्रेस घेतला, एकीनं मस्तपैकी झागूर मागूर शर्ट घेतला. बाबा काय कुठं ठेवणार आहे ती कपडे? कपाट माझ्यापेक्षा कारभारीचे कपडे जास्त झालेले आहेत. आता अजून एक दुसरं सरप्राईज सेम. आता आम्ही दोघ भाऊजण मी एकत्र साडी घेणार होतो दिवाळीला. ती त्या कोणत्या तरी कारणानं तिची पण मुनिया पैठणी घ्यायची राहिलेली होती. मग काय कारभारीने दोघी बहिणीसाठी माझ्यासारखी सेम साडी मागवली. नंदुबाईला तर सेम माझ्यासारखी लाल साडी घेतलीच, लाल भडक. पण भाऊजाला माझ्या आहे ना असा तो पर्पल कलर असतो का नाही, कोणता कलर हो, ह्या इंग्लिश कलरचं नावच येत नाही, मी सारखे विसरून जाते. तिला तो कलर घेऊन सरप्राईज दिलं बरं का. ती तर एकदम शॉक कोम्यातच गेली साडी बघून, तिला पण जाम आवडली. आता तिनं लागलीच आपल्या पिल्ल्याला बारक्या सासूला पण ओवाळलं, तिला पण रक्षाबंधन आणि भाऊबीज हे पण बारक्या सासूचं होतं बरं का मामेवर. मज्जा चालले बाबा ह्या लोकांची सगळ्यांची.
खरं सांगू का, मला सणवार आहे ना लय जाम आवडते ती बघा. आता ना मग मी माझ्या भाच्याला पण ओवाळते. तर दिवाळी म्हणल्यावर ना 8 दिवस अगोदरच घरातलं साफसफाई आणि काम, दिवाळी बनवणे ह्याच्यामुळे लय वैताग आलेला. त्यात उन्हातानाचं नंदुबाईच्या घरी गेलेलो, तिथनं पुढं परत शॉपिंगला गेलेलो, त्यामुळे कंटाळा तर आलेला, पण सगळ्यांना भेटणं होतं, सगळ्यांचे चेहरे बघून जाम खुश होते बघा. त्यात भाच्याला तर तशी पण मी ओवाळतेच. आणि हे माझी बारकी सासू, त्याला पण ओवाळायचं राहिलेलं, कारण का तो सुट्टीसाठी इकडं मामा मामीच्या गावी आलेला ना, म्हणून लागलीच त्याला पण ओवाळून टाकलं. सगळ्यांना सगळ्यांचे आपापले गिफ्ट आवडले ना, त्यामुळे लय भारी वाटलं बघा, सगळेजण खुश होते. सगळ्यात शेवटी नंबर आमच्या भाऊ बहिणीचा होता. आता काय करायचं राव, सगळ्यात शेवटी आमचा नंबर आला बघा. आता भावाला मी कपडे घेतलेली तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. आता काय झालं माहिती आहे का, ह्या दोघींच्या साड्या ऑनलाईन मागवलेल्या होत्या ना इंस्टाग्राम पेजवरनं, त्यामुळे त्याच्यासाठी पिशव्या नव्हत्या आल्या, त्यामुळे भावाच्याच कपड्याच्या पिशव्या सगळ्यांना वापरलेल्या होत्या मी. लय भारी वाटलं, म्हणजे सगळ्यात जास्त खुशी आपण कोणाला गिफ्ट घेतो आणि ते सगळ्यांना आवडतं, त्याची जास्त खुशी असते. आता भावानं मला काय घेतलं तर त्यानं मला पैसे टाकलेत. आता बघू कधीतरी ना वेळ भेटला तर त्याची साडी घ्यायची, घेतली ना साडी तुम्हाला नक्कीच दाखवेन. भावाने दिलेल्या पैशाची नाही घेतली तर नाही दाखवणार, एवढ्या साड्या तशा पण पडलेत ना माझ्याकडं. पण एक माहेरची साडी असावी ना, नक्कीच मी घेईन, घेतली म्हणजे तुम्हाला दाखवेन ना साडी. आता मी माझ्या तसं तुम्हाला माहीतच आहे, आम्ही दोघी म्हणजे आम्ही नणंद भाऊजा, आम्ही एकमेकींना रक्षाबंधनसुद्धा करतो आणि भाऊबीजसुद्धा आमची असते.
आता फोटो काढा. चांगलं चांगलं केलंय.
कधी कधी वाटतं की देव मला एवढं श्रीमंत बनव की मी सगळ्यांना भाऊबीजेला, रक्षाबंधनला आणि खास करून सगळ्यांच्या बड्डेला, मला बड्डे सेलिब्रेट करायला लय आवडतं, सगळ्यांना गिफ्टच गिफ्ट देत बसेल. काय माहीत का, मला बड्डे आणि असं गिफ्ट द्यायला जाम आवडतं बघा. आता मी भाऊजासाठी काय घेतलेलं होतं, तर मी आता कपडे बिपडे त्याला लय आहेत ना, म्हणून मी एक असा बॉक्स घेतलेला, त्याच्यामध्ये आता नवीन स्टाईलचं चोकर नाही का निघालेली कमळाची, ती घेतलेली. तिची केस लांब आहेत म्हणून एक मोठा चाप घेतलेला होता. आणि तिला ना लॅक्मेचं रोज पावडर आहे ना ते हवं होतं. ते बाबा बाबा ते ऑनलाईन मला नकली येत होतं म्हणून मी इथं दुकानात जाऊन घेतलं. तर मी असे 2-3 गिफ्ट तिच्यासाठी घेतलेले होते आणि कारभाऱ्यांना पॅक करायला सांगितलेलं, तर कारभाऱ्यांनी डब्यात डब्बे डब्यात डब्बे घालून असं पॅक केलेलं होतं.
हा चला.
तर भाऊबीजेला हे माझ्याकडून माझ्या लाडक्या भाऊजासाठी हे गिफ्ट होतं. तिला ते आवडलं, जास्त करून लॅक्मेची पावडर तिला आवडली. आणि ही साडी बघा खोलून दाखवली, छान वाटते ना तशी. तर ही गोरी आणि उंच आहे, त्यामुळे तिला ना सगळ्या साडीचे कलर चांगले वाटतात. आता हे पण आहे ना, हे मुनिया पैठणी असल्यामुळे त्याचं ब्लाऊज पीस पण मुनिया असं पैठणीवालं आहे मोराचं. कधीतरी नेसली म्हणजे ती तुम्हाला दाखवेन. आणि भावना पण लागलीच कपडे घातली, त्याला पण छान वाटते ना. विट कलरचा टी शर्ट भारी वाटत होता.
आजारी असल्यामुळे तर त्याचा मूड थोडा डाऊन होता. भाऊजनं छानपैकी असं ना तवा तवा काय ते तवा पनीर भाजी बनवलेली होती, दाबून खाल्ली. सकाळपासून आहे ना बाहेरचंच आम्ही जेवतोय. दुपारी जेवण नंदुबाईच्या घरी, संध्याकाळी जेवण माझ्या भावाच्या घरी. अशी आमची भाऊबीज साजरी झाली बरं का. व्हिडिओ टाकायला उशीर झाला, पण छान झाली की नाही आमची भाऊबीज एकदम रापचिकमध्ये मस्त. आपली बारकी सासू अजून 2 दिवस मामीच्या घरी राहणार आहे, 2 दिवसानंतर येणार आहे. तर ही सणासुदीची माझी अशी धावपळ झालेली होती, म्हणून बाय.
माहेरची ही साडी लेक चालली सासू.